Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
दुचाकीसह सेंट्रिंग प्लेट्स चोरणाऱ्या तिघांना अटक, ५.५ लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. शहरासह ग्रामीण भागातून दुचाकीसह सेंट्रिंग प्लेट्स चोरणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने शनिवारी जेरबंद केले. संशयितांनी 7 गुन्ह्यांची कबुली दिली. त्यांच्याकडून 5,50,000चा मुद्देमाल हस्तगत केला. वाहन चोरीसह अन्य गंभीर गुन्हे उघडकीला येण्याची शक्यताही तपास अधिकाऱ्यांनी व्यक्त केली. स्वप्नील आनंदा सोनाळे, वय 23, राहणार मसोबा माळवाडी, गोकुळ शिरगाव, तालुका करवीर. ओमकार संजय चव्हाण, वय 20, राहणार गणेश मंदिरजवळ, गोकुळ शिरगाव, तालुका करवीर. अंकुश लक्ष्मण पांडागळे, वय 54, राहणार दत्त मंदिरजवळ, राजेंद्रनगर, कोल्हापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. टोळीतील आणखी दोघांची नावे निष्पन्न झाली आहेत. त्यांनाही अटक करण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितले. संशयितांकडून वडगाव येथील दुचाकी चोरी, गोकुळ शिरगाव येथील 60 सेंट्रिंग प्लेट्स व दुचाकी चोरीचे 7 गुन्हे उघड झाले. दुचाकी व प्लेट्स विक्रीसाठी राजेंद्रनगर येथे संशयित येणार असल्याचा सुगावा लागला. तिथे सहाय्यक निरीक्षक चेतन मसुरगे, जालिंदर जाधव, वैभव पाटील यांच्या पथकाने संशयितांना ताब्यात घेतले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.